नमस्कार, मी जयश्री मदन खोत. Anuradha Rajadhyaksha यांनी सुरू केलेल्या जागतिक मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये मी माझा सहभाग नोंदवत आहे आणि माझा श्लोक क्रमांक आहे अकरा. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी आपल्याला इथे विचारत आहेत की या जगामध्ये सर्वात सुखी असा कोण आहे? तर या जगामध्ये सर्व सुखी असा कुणीही नाही. सगळ्यांच्या वाट्याला काही ना काही दुःख हे आलेलेच असते. प्रत्येकाच्या दुःखाची व्याख्या किंवा स्वरूप हे वेगळं वेगळं असतं, पण प्रत्येकाला दुःखातून बाहेर पडावंच लागतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख हे येतच असतं आणि त्याला त्या दुःखाला सामोरं जावंच लागतं. कुणी दुःखाला हसत हसत सामोरं जातं, तर कुणी दुःखाला खूप कुढत कुढत किंवा खूप ब बळजबरीने असं सामोरं जातं. पण प्रत्येकाच्या वाट्याला दुःख मात्र आहेच आहे, ते त्याला त्यातून जावंच लागतं, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. कारण माणसाचा जन्मच मुळी हा दुःखाचं कारण आहे. त्याला मागच्या जन्मीचं दुःख भोगायचं असतं, म्हणून मा देवाने त्याला ह्या पुढच्या जन्मामध्ये, मनुष्य जन्मामध्ये त्याला जन्माला घातलेलं असतं. पुढे समर्थ रामदास स्वामी आपल्याला म्हणतात की विचारे मना तुची शोधून पाहे. हे मना, तू सर्वत्र सर्वत्र त्याचा शोध घे की खरंच कुणी सुखी आहे का. म्हणजे तू एखादा एखाद्या डॉक्टरला विचार की तू सुखी आहे का, एखाद्या शिक्षकाला विचार की तू सुख सुखी आहे का, एखाद्या राजकारणीला विचार की तू सुखी आहेस का. वेगळ्या वेगळ्या बिझनेस करणाऱ्या, वेगळे वेगळे कामं करणाऱ्या लोकांना सगळ्यांना किंवा जगातल्या कुठल्या पण देशामध्ये जा आणि त्याला विचार की तू सुखी आहे का. तर आपल्याला कोणीच असं सापडणार नाही की तो म्हणेल की हां, मी सुखी आहे म्हणून. तर प्रत्येकजण हा दुःखीच आहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले. हां, तर आता हे दुःख तुला कशामुळे मिळाले? तर रामदास स्वामी आपल्याला सांगतात की हे मना, तू तुझं दुःख म्हणजे हे तुझं पूर्वसंचित आहे. म्हणजे तू पूर्वीच्या जन्मी केलेल्या पापाचं तुला आता हे पापक्षालन करायचं आहे, म्हणून तुला हे दुःख भोगावं लागतं. म्हणजे पूर्वी केलेल्या तू वाईट कर्माची, कधी पाप केलं असेल, वाईट वागला असेल कुणासोबत, अजून काहीतरी वाईट कर्म केली असतील, तर त्याचंच फळ हे तुला आता ह्या मनुष्य जन्मामध्ये दुःख भोगून सहन करावं लागत आहे. तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजेच पूर्वीच्या जन्मामध्ये आपण जसं जसं पाप केलं असेल किंवा काही केलं असेल त्याचाच भोग हा ह्या जन्मामध्ये आपल्याला दुःख रूपाने भोगावं लागत आहे आणि ते आपण हसत हसतच भोगायला हवं आपण, कारण त्याला आपल्याकडे पर्यायच नसतो. ते त्या दुःखातनं आपल्याला जावंच लागतं. तुम्ही हसत हसत भोगा, कुढत कुढत भोगा, पण त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नसतो. तर हसत हसतच हे दुःख भोगावं, ह्याच भोगलं पाहिजे. ह्याचं एक मोठं उदाहरण मी आपल्याला सांगते. आपले सिने कलाकार शरद पोंक्षे ह्यांना बघा, एक यांना एका व्याधीतनं जावं लागलं. कॅन्सरसारख्या आजाराने त्यांना पछाडलं आणि त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना समोर ठेवून की त्यां त्यांनी असं बघितलं की स्वातंत्र्यवीर सावरकर हे अंदमानच्या कोठडीमध्ये किती दुःख, मरण यातना सहन करत होते, त्यापेक्षा माझ्या यातना तर खूपच कमी आहेत. आणि त्यांच्याकडे बघून ह्यांनी त्या यातना अगदी कॅन्सरसारख्या आजाराच्या यातना यांनी हसत हसत सहन केल्या आणि ते प्रत्येक आजारातल्या प्रत्येक त्यांच्या शस्त्रक्रिया असेल किंवा मग आणखी काय असेल त्याला ते हसत हसत सामोरे गेले आणि त्या आजारातनं ते व्यवस्थितपणे बाहेर पडले. अशाच प्रकारे त्यांचा आदर्श ठेवून किंवा त्यांच्याकडे बघूनच आपण आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या प्रत्येक संकटांना संकटांना किंवा आपल्या वाट्याला आलेल्या दुःखाला आपणही असं रामाचं नाव घेऊन, देवाचं नाव घेऊन की बाबा परमेश्वरा तूच मला हे दुःख दिलं, आता तूच ते सावरण्याची किंवा तूच सहन करण्याची शक्ती मला दे, असं आपण परमेश्वराकडे एवढं मागणं मागू शकतो. जय जय रघुवीर समर्थ.